दादा, सतीश दादा, आजी पुढे बघायचं.
परिणय फुके साहेबांच्या, परिणय फुके साहेबांच्या, भेल प्रकल्पग्रस्त संघटनेच्या.
दोन हजार तेराला मे महिन्यात भेल कंपनी याची चारशे शहात्तर एकर जमीन भूसंपादन झाला होता आणि जवळपास एकशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांची जमीन त्याच्यात गेली होती. अत्यंत सुपीक अशी जमीन होती. नॅशनल हायवेला लागून ती जमीन आहे, साकोली तालुक्यात होतो. आम्ही सर्व शेतकऱ्यांनी तिथं कारखाना येईल, गावाचा विकास होईल, रोजगार मिळेल, नोकऱ्या मिळतील या उद्देशाने त्या जमिनी आम्ही भेल प्रकल्पासाठी दिल्या होत्या. परंतु जवळपास आता दोन हजार पंचवीस म्हणजे बारा वर्ष लोटून गेले, परंतु तिथं काही झाला नाही. मागील आता ह्या दोन हजार पंचवीसच्या जून महिन्याच्या नऊ तारखेला आम्ही परिणय फुके साहेबांच्या नेतृत्वात तिथं आपल्या जमिनी हस्तगत केल्या, म्हणजे आम्ही तिथं शेती पेरली आणि त्याच्यात पुष्कळसे शेतकरी आहेत, कोणाची अर्धा एकर, कोणाची एक एकर जमीन गेली आहे. जे बेरोजगार झाले होते, मजुरी करत होते, आज त्यांना थोडा आर्थिक पाठबळ झालं त्यांच्या, कोणाला सात खंडी, कोणाला आठ खंडी असे धान झाले. यावर्षी पाऊसही लेट आला, परंतु आता भेल कंपनीने भंडारा कोर्टात तो स्टे ऑर्डर आणला होता आणि त्याच्या जवळपास पंधरा तारखा झाल्या आणि लवकरच त्याचा निर्णय आमच्या बाजूने झाला. भेल कंपनीचा तो जो स्टे आणला होता तो रिजेक्ट झाला. म्हणजे आता तिथं जोपर्यंत कारखाना कोणता येणार नाही तोपर्यंत आम्ही ते शेतकरी शेती पेरू शकू असाच त्याचा अर्थ आहे. आणि ही सगळी कृपा आदरणीय परिणय फुके साहेबांच्या नेतृत्वामुळे आणि त्यांच्यामुळेच हा शक्य झाला. मी त्यांचे स्पेशली म्हणजे ह्या आम्ही पत्रकार प्रेस घेण्याचे कालच मी सांगितलं होतं साहेबांना फोन करून का आम्ही केस जिंकला, तर मी त्यांचे विशेष आभारी आहे. भेल प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटना मुंडीपार बामणी खैरी तिन्ही गावचे सगळे शेतकरी त्यांचे सदैव ऋणी राहतील.
त्या सगळ्या शेतकऱ्याला घेऊन मी स्वतः ते आंदोलन केलं आणि आम्ही आमच्या जागा परत मिळण्याकरता आमच्या जागेवर आम्हीच शेती करू या उद्देशाने आम्ही तिथे मी स्वतः तिथे नांगरणी केली, ट्रॅक्टरने नांगरणी केली, सगळ्या शेतकऱ्यांनी नांगरणी केली आणि आम्ही तिथे त्यावेळेस धान पेरला. आता मोठ्या प्रमाणात तिथे सगळ्या शेतकऱ्यांना धान आला, पण ते भेल कंपनीचे लोक कोर्टात गेले, पोलीस स्टेशनमध्ये गेले, आम्हाला नोटिसेस आल्या आणि मग कोर्टातनी कोर्टाने तात्पुरता त्यांना स्टे दिला होता. तो कालच स्टे कोर्टाने वॅकेट केला आणि कोर्टाने म्हटलं आहे की ही जागा शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना तुम्ही कुठे नोकऱ्या दिलेल्या, जे आश्वासन म्हटलं ते केले नाही आणि म्हणून या शेतकरी जोपर्यंत या इथे उद्योग येत नाही तोपर्यंत हे शेतकरी इथे शेती करू शकतील असा तो निर्णय माननीय न्यायालयाने दिलेला आहे. मी या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून न्यायालयाचा फार फार आभारी आहे आणि निश्चितच शेतकऱ्यांच्या गरीब शेतकऱ्यांचं हित बघून आणि त्यांचं जे बाकी सगळं अडचण बघून न्यायालयाने हा निर्णय घेतलेला आहे. मी फार फार न्यायालयाचा आभारी आहे.